खडा टाकणे खडा टाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पहिला ऑप्शन दिला मिठाचा खडा टाकणे, खडा मारणे, खडा शोधणे, चौथा ऑप्शन आहे अंदाज घेणे. खडा टाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, अंदाज घेणे. जिभेला हाड नसणे या म्हणीचा अर्थ काय होतो? पहिला ऑप्शन दिला आहे जिभेमध्ये हाड नसणे, दुसरा आहे जीभ चाळणे, तिसरा आहे रागावणे, चौथा आहे वाटेल ते बोलणे. जिभेला हाड नसणे याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, वाटेल ते बोलणे. थंडा फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पहिला ऑप्शन दिला आहे थंड पदार्थ खाणे, दुसरा आहे भरपूर फराळ करणे, तिसरा आहे उपाशी राहणे, चौथा आहे थंड करून खाणे. थंडा फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर असणार उपाशी राहणे. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पहिला ऑप्शन दिलेला आहे लवकर लग्न करणे, दुसरा कमी खर्चात लग्न करणे, तिसरा आहे थोड्याशा यशाने हुरहुरून जाणे, चौथा आहे खूप आनंद होणे. अर्ध्या हळकुंडाचे पिवळे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर असणार आहे थोड्याशा यशाने हरवून जाणे. श्री गणेशा करणे याचा अर्थ काय? पहिला ऑप्शन दिला आरंभ करणे, दुसरा आहे गणेशचे नाव घेणे, तिसरा आहे गणेशला हाक मारणे, तिसरा आहे गणेश अशी मैत्री करणे. श्री गणेशा करणे याचा अर्थ काय होतो? याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक, आरंभ करणे. कर्णाचा अवतार या अलंकारी शब्दाचा अर्थ कोणता? पहिला ऑप्शन दिला अतिशय पराक्रमी, दुसरा अतिशय उदार, तिसरा आहे अतिशय महान, चौथा आहे कर्णासारखा दिसणारा. कर्णाचा अवतार या अलंकारी शब्दाचा अर्थ काय होतो? याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, अतिशय उदार. स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे? पहिला ऑप्शन दिला भाषांतर, दुसरा स्वभाषण, तिसरा चिंतन, चौथा चौथा आहे स्वगत. स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे याचे योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, स्वगत. परित्यक्ता म्हणजे काय? पहिला ऑप्शन दिला रुग्णाची सेवा करणारी, दुसऱ्या नवऱ्याने टाकून दिलेली, तिसरा आहे स्त्री मुक्तीचा पुरस्कार करणारी आणि चौथा आहे नवरा सोडून गेलेली.
परित्यक्ता म्हणजे काय? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, नवऱ्याने टाकून दिलेली. राजू खेळत आहे या वाक्याचा काळ कोणता? पहिला ऑप्शन दिला आहे साधा वर्तमान काळ, दुसरा ऑप्शन दिला आहे अपूर्ण वर्तमान काळ, तिसरा ऑप्शन दिला आहे पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा आहे रीती वर्तमान काळ. सगळ्यात पहिले माहीत पाहिजे आपल्याला काळ किती आहे. काळ मेन मुख्य तीन प्रकार पडतात, कोणते? वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ. भविष्यकाळ आणि त्याचे उपप्रकार किती पडतात? चार पडतात. कोणते? साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. ओळखायचं कसं ते बघूया आपण. शेवटी जे असते या ठिकाणी त आहे, बाकी बघायची गरज नसते राहत. त आहे हे कुठं आहे ते बघायचं, त्यासाठी आपल्याला तो तक्ता पाठांतर पाहिजे. सगळ्यात पहिलं आपण वर्तमान काळ घेऊ. वर्तमान काळ, वर्तमान काळमध्ये साधा, साधामध्ये काय असते? तो ता ते, तो ता ते हे शेवटी या ठिकाणी आहे का? नाही आहे. वर्तमानमधलं अपूर्ण, अपूर्ण, अपूर्णमध्ये त आहे, त आहे या ठिकाणी त आहे, म्हणजे याचे आन्सर काय होणार? अपूर्ण वर्तमान काळ. संपूर्ण काळाबद्दल आपण माहिती घेऊन घेऊ. त्यानंतर वर्तमान काळमधील पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळामध्ये काय असते? ली आहे, ली, ली आहे. आणि रीती वर्तमान काळमध्ये, रीती वर्तमान काळमध्ये त असते, त असते. अशा शब्दावरून आपण वर्तमान काळमधील साधा, अपूर्ण, पूर्ण रीती असे ओळखू शकतो. त्यानंतर भूतकाळ बघू आपण. भूतकाळ, भूतकाळमध्ये साध्यामध्ये काय असते? साधा, साध्यामध्ये ली, क्रियापदाच्या ठिकाणी इथे ली असेल शेवटी. त्यानंतर अपूर्णामध्ये, अपूर्णमध्ये त होती, पूर्णमध्ये पूर्ण भूतकाळमध्ये काय असेल? पूर्ण भूतकाळमध्ये ली होती आणि रीतीमध्ये रीती भूतकाळमध्ये ती भूतकाळमध्ये त असे, त असे. कुठं बघायचं? या ठिकाणी बघायचं. त असे तो कोणता होणार? रीती. त्यानंतर भविष्यकाळ, भविष्यकाळ साधामध्ये ल, या ठिकाणी असेल ल, कोणता होणार? साधा भविष्यकाळ. अपूर्ण, अपूर्णमध्ये त असेल. त्यानंतर पूर्ण, पूर्ण भविष्यकाळमध्ये काय येणार? ली असेल, ली असेल. त्यानंतर रीती, रीती भविष्यकाळमध्ये त जाईल किंवा येईल. या पद्धतीने आपण वर्तमान काळ ओळखू शकतो. पुन्हा एकदा रिपीट करतो. वर्तमान काळाचे तीन प्रकार आहे: वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. साधामध्ये चार प्रकार पडतात: साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. साधामध्ये काय येते? साधा वर्तमान काळामध्ये तो ताते, भूतकाळमध्ये ली, साधा भूतकाळमध्ये ली, भविष्यकाळमध्ये ल, अपूर्णमध्ये त आहे, अपूर्ण भूतकाळमध्ये त होती आणि अपूर्ण भविष्यकाळमध्ये त असेल. पूर्ण वर्तमान काळामध्ये ली आहे, पूर्ण भविष्यकाळमध्ये ली होती, पूर्ण भविष्यकाळमध्ये ली असेल. रीती वर्तमान काळामध्ये त असते, रीती भूतकाळमध्ये त असे आणि रीती भविष्यकाळमध्ये त जाईल, येईल. कुठं असते? क्रियापदाच्या ठिकाणी. जसं या ठिकाणी त आहे, राजू खेळत आहे, कोणता होणार मग? अपूर्ण वर्तमान काळ. अशावरून आपण ओळखू शकतो काळ. पुढील वाक्यातून काळाचा को कोणता अर्थ व्यक्त होतो? मुलांनो रांगेत उभे राहा. पहिला ऑप्शन दिला स्वार्थ, दुसरा आज्ञार्थ, तिसरा विद्यार्थी, चौथं संकेतार्थ.
स्वार्थ म्हणजे यामध्ये स्वार्थ असतो. राम पाणी भरतो, राम अभ्यास करतो, याच्यात स्वार्थ आहे. मी अभ्यास करतो, स्वार्थ आहे. आज्ञा, राम पाणी आण, मुलांनो रांगेत उभे राहा. विद्यार्थीमध्ये वा वी वे, वा वी वे असते क्रियापदाच्या ठिकाणी. आणि संकेतार्थामध्ये जर तर, मी अभ्यास करतो, जर मी अभ्यास केला तर मी पास होईल, जर तर लागतो, ते कोणतं असते? संकेतार्थ. स्वार्थामध्ये मी पाणी भरतो, स्वार्थ मी अभ्यास करतो. आज्ञार्थामध्ये राम पाणी आण, आज्ञा दिली जाते. विद्यार्थीमध्ये वावी वे आणि संकेतार्थामध्ये जर तर, मी अभ्यास केला तर पास होशील. मुलांनो रांगेत उभे राहा, या ठिकाणी काय दिली आहे? आज्ञा दिली आहे, म्हणून याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, आज्ञार्थी वाक्य.